तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नव्या करा व्हिडिओमध्ये. रात्रीच खेळ चाले, आता अंधार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे मी आणि माझा दलिंदर मित्र आहे, त्याच्यासोबत मी चाललोय आहे रस्त्याने. आपला एकटाच रोड आहे, बघू शकता. इकडे एक बिबट्या थांबलाय, इकडे एक बिबट्या थांबलाय आणि आम्ही मधलं चाललो आहे. ते म्हणते ती या या या, आमच्या पोटाची खळगी भागवा म्हणते ती. तर तुम्हाला सांगतो बघा, थंडी वाढली आहे, आमच्या मित्राची कुडकुडी झाली आहे. त्या बांडगानं मला गाडी चालवाय दिली आहे आणि दाताड काढतोय मागं बसून. तर असे मित्र तुमच्या आयुष्यात आहेत काही मला सांगा. बिचारा मी साधा भोळा आहे, त्यामुळे त्याने एखाद्या बरोबर माझी
कान मारली आहे.
ए असं बोलू नाही, असलेलं काय बोलायचं नसतं. आणि बघू शकता गाडी हळूहळू चालवत आहे. गाडी बी ह्याचीच आहे, CD 100 आहे. माझ्या गाडीचे गिअर मागे आहेत आणि ह्याच्या गाडीचे गिअर पुढे आहेत. ह्याच्या आयचं कमी करायला गेलं की पडतंय. हा बघा आता गाव आलंय बघा, दिसतंय का लाईटीचे खांब? हे बघा, नाही हे खांब नाही, हे वेगळा विषय.
स्मशानभूमी.
विश्रामगृह आहे इकडं, नाही काय उपयोग,
स्मशानभूमी
तुम्ही त्याच्या नादाला लागू नका. तर बघा रस्त्यात असे येडे चाळे ऊस पडत असते ती आणि आपल्याला वाटतं दुसरंच काहीतरी आहे. तर पुढनं गाडी येत आहे, तर इथं स्पीड ब्रेकर आहे. हां ओके ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम, चला का पुढं. तर तुम्ही पाहू शकता की इथं स्पीड ब्रेकर आहे आणि हे चांदा टू आहे आम्ही चाललो आहे. जाता जाता डीमार्ट लागेल, त्या डीमार्टला आम्ही हे करणार आहे, जाणार आहे, व्हिजिट करणार आहे आणि तिथनं काहीतरी फुकटचं काही चॉकलेट बिकलेट भेटणार आहे का ते घेणार, खाणार आणि आपल्या घराकडे निघणार आहे. मस्तपैकी जेवण हातरून टाकून मस्तपैकी जे झोपणार ना, सकाळी 7ला उठून कंपनीत पडणार. आमची बाबा तीच आहे, उचलला डबा गेलं कंपनीला, तिकडं डबा खायचा, संध्याकाळी यायचं, तिकडं जेवायचं, झोपलं की सकाळी परत डबा उचलून तिकडं संपवायला जायचं.
सांगा मंगळवारी.
आणि उद्या मंगळवार आहे. उद्या महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, उद्या वार मंगळवार, तुम्हाला माहितच असेल आठवड्यातला वार मंगळवार असतो. तर आज सोमवार आहे आणि म्हटलं हे गणपती बाप्पा लक्ष ठेवलं. आता सकाळी कंपनीत कामाला सुरुवात झाली, मस्तपैकी चांगलं काम चालू झालं, मशीन झाली. माणसांना तुम्हाला सांगतो, कंपनी जे काम करत असतील तर कंपनी प्रेम करू नका, तुम्ही कामावर प्रेम करा, कंपनी प्रेम करू नका. कारण कंपनीचं तुमच्यावर प्रेम नसतं. तुम्ही कंपनी प्रेम करा तर कंपनीचं तुमच्यावर प्रेम कधी संपले तुम्हाला कळायचं नाही, पण कामावर प्रेम ठेवा.
आज कामाप्रेम केलं तर उद्या दुसरीकडे तेच काम तुम्हाला भेटलं तर ते तुमच्या आयुष्यात एक मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तर तुम्हाला सांगायचं हेच झालं तात्पर्य की आता थंडी लय वाढली आणि मला गाडीचं जरा जजमेंट गावं नाही, त्यामुळं जरा थोडा ब्रेक घेतो आणि लगेच एक आठवडा म्हणजे 2-4 दिवस नाही तर जमलं तर मग एक अजून एक व्हिडिओ काढीन आणि मग ती शेअर करीन, ठीक आहे. आणि जर व्हिडिओला जर तुम्ही सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर तेवढं करून ठेवा, म्हणजे काय होईल मला व्हिडिओ बनवायला जरा बरं वाटतं. काय काय असेल ना आपली माणसं व्हिडिओ बघत असतील हे माझ्या लक्षात आलं पाहिजे ना. आणि माझे व्हिडिओ असे भंगारच असते ती, भंगार व्हिडिओ माणसांना आवडते ती, पण ते काही लोकांना आवडतात काही लोकांना नाही आवडत. तर माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे की हा दलिंदर मित्र आहे तेव्हा शिव्या देतो, पहिलं त्याला एक शिवी येत नव्हती, आता फार सगळं टॉपमध्येच केलं आहे त्याचा गुरु कोण आहे कुणास टॉप, आणि मी आहे त्याच्या जोडीला, त्याला आता बुकीने कसा सरळ आणायचं आहे माझ्या हातात आहे. तर ठेवतो बरं का, जरा हे झालंय नेचर कॉल आलाय, मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. Tata bye bye. Video आवडला तर लाईक करा, चॅनलला महत्त्वाचं म्हणजे सपोज करा, काय असतं ना ते करा आणि घंटी दाबा. ओके, धन्यवाद.